पटेल यांचा घरचा साज मोने आणि सुंदर शिल्लेगाव पावती क्रमांक सहा. गट क्रमांक सोळा तास क्रमांक पाच. राणा ग्रुप मायगाव देशमुख यांचा राणा आणि श्यामा मायगाव देशमुख पावती क्रमांक एकशे पंधरा. गट क्रमांक सोळा तास क्रमांक सहा. मीरबाली बाबा प्रसन्न सोयल समीर पठाण यांचा सुंदर व सचिन शेजुक टोके यांचा गौरव पावती क्रमांक दोनशे बासष्ट. गट क्रमांक सोळा आणि तास क्रमांक सात. हर्षदबाई यांचा राजा व पिंपळगाव अमोल त्रिभुल यांचा हरण्या गोळ गोपाळ पावती क्रमांक एकशे आठ. गट क्रमांक नऊ पळतोय. नऊ मध्ये तिघ जण पळत होते, त्यातले दोघांच्यात लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला लढत ठेली. रान कमी आहे परंतु कसाच आहे, शेवटच्या क्षणापर्यंत काही होऊ शकतंय. सात सात गाड्या आहेत गट क्रमांक सोळा पासून. नऊचा निकाल पंच. गट क्रमांक नऊचा निकाल निकाल आणि निकाल. गट क्रमांक नऊचा निकाल आहे तास क्रमांक तीन मधून पहिली गाडी. किती तास नंबर? थांबा, तास चुकले हो. अडचण आली का परत बघा. रणजित शेटला हो स्क्रीनला निकाल अजून दिला नाही. स्क्रीनच्या तिथले बाजूला व्हा. गट क्रमांक नऊचा निकाल आहे तास क्रमांक तीन मधून पहिली गाडी Rohan Sheth Mhatre Mumbai Chikya four by four Kiran driver Raipur या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचा चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाहिली रायपूरकरांच्या सुरजाची. फोर बाय फोर ची गाडी या ठिकाणी सेमीला पात्र केली ड्रायव्हरनं. विजय बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. वळवा चला दहा वळवा.